AWAZ कसमादेचा. नाशिक जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या मालिकेला पवारवाडी पोलिसांनी मोठा चाप लावलाय. गुन्हे प्रकटीकरण पथकानं सवंदगाव फाटा परिसरात सापळा रचून शहजाद सय्यद इक्बाल आणि शेख युसुफ शेख अयूब, दोन्ही राहणार मालेगाव, या दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांनी त्यांच्या साथीदारासह शेख नजीम अब्दुल हमीद, राहणार रौनकाबाद मालेगाव, प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण आणि देविदास नानाजी वाघ, दोन्ही राहणार सवंदगाव, तालुका मालेगाव, यांनी नाशिक आणि मालेगाव परिसरातून तब्बल 30 मोटरसायकली आणि एक ट्रॅक्टर चोरी केल्याची कबुली दिली आहे. एकूण 21 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या कारवाईत 14 गुन्ह्यांची उकल झाली आहे. चोरीची ही प्रकरणं पवारवाडी, किल्ला छावणी, मालेगाव कॅम्प, नांदगाव, निफाड, पिंपळगाव, कळवण, चांदवड, पंचवटी, नाशिक, धरणगाव, जळगाव अशा विविध ठिकाणी घडल्याचं तपासात समोर आलंय. पोलिसांच्या तपासात आणखी काही चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता असून पवारवाडी पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नासिक पुलिस टीम ने माननीय SP sir Balasaheb Patil sir और माननीय additional SP sir Tejveer Sandhu sir की अगुवाई में मोटरसाइकिल चोरी के विरुद्ध एक विशेष मुहिम चलाई थी, जिसके अंतर्गत पवारवाड़ी पुलिस स्टेशन की टीम ने पीआई राहुल खरात की अगुवाई में टोटल 30 बाइक रिकवर करी है, जो कि पवारवाड़ी पुलिस स्टेशन में गुना क्रमांक 190 2025 और 196 2025 के अंतर्गत हमने 5 आरोपी निष्पन्न किए, जिनके ताबे में हमें 30 मोटरसाइकिल टोटल मिली है।
माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब आणि आमचे SDPO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले, तर ते 30 मोटरसायकली आतापर्यंत मिळाल्यात आणि एक ट्रॅक्टर मिळालेला आहे. ट्रॅक्टर हा जळगाव जिल्ह्यातल्या धरणगाव पोलीस स्टेशन इथे चोरीचा गुन्हा दाखल आहे. तर हे करत असताना 5 आरोपी आपण अटक केलेत. ही कारवाई करताना जी मेहनत घेतलेली आहे ते डिटेक्शन टीमचे अधिकारी किरण पाटील साहेब आणि पूर्ण डिटेक्शन टीम आणि पोलीस स्टेशनचे इतरही अंमलदार यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे त्याच्यामध्ये. त्यातले मी किरण पाटील साहेब आणि कारवाईमध्ये जे डिटेक्शन टीमचे आहेत ते पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड आणि याचबरोबर आमचे दोन्ही ड्रायव्हर सोनवणे, रंगारी, तसेच इतर पण जे आमचे जनरल टीमचे जे अंमलदार आहेत ते शिंदे आहेत, अमोल शिंदे आहेत, वाघ आहेत, या पूर्ण पोलीस स्टेशन जवळजवळ या कारवाईमध्ये सामील झालं होतं. मला प्रत्येकाचं नाव घेता येणार नाही, परंतु इतक्या मेहनतीनंतर त्यांनी ते पोलीस स्टेशनचं दैनंदिन कामकाज सांभाळून हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्यातले 12 जे गुन्हे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे नाशिक जिल्ह्यातलेच बरेचसे, जसं की निफाड आहे, कळवण आहे, छावणी पोलीस स्टेशन आहे, कॅम्प पोलीस स्टेशन आहे, नाशिक शहरमधलं पंचवटी पोलीस स्टेशन आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून जे गुन्हे रजिस्टर होते ते आता ओपन झाले आहेत. कालपर्यंत आम्हाला 11 गुन्हे ओपन झाले होते. आज सकाळी एक गुन्हा ओपन झाला, ते 12 गुन्हे त्याचे डिटेक्ट झालेले आहेत. आणि इतर पण मोटरसायकलचे नंबर आणि हे आम्ही व्यवस्थित बघून काहींचे चेसिस नंबर पूर्णपणे स्क्रॅच केलेले आहेत, त्याच्यामुळे ते ओपन करता येत नाही आहे. पण त्यांचे इंजिन नंबरवरून पण आम्ही माहिती काढतो आहोत आणि ते पण गुन्हे निष्पन्न होतील आहेत. त्याप्रमाणे आम्ही पुढे पण तशी आपल्याला माहिती देऊ. किंवा ज्यांना जर डाऊट असेल तर ते लोक बाकी ज्या मोटरसायकल बाकी आहेत त्याच्यातल्या जर 30 पैकी 12 झाले तर 18 राहिलेल्या आहेत, तर त्या मोटरसायकल बघून सुद्धा ते आपली मोटरसायकल ओळखू शकतात. तर ते लोक इथे संपर्क साधू शकतात.
आरोपी कुठल्या वयोगटातील आहे आणि कुठले आहेत?
हां, आरोपी शहजाद सय्यद इक्बाल, शेख युसुफ शेख अयूब, शेख नाझीम अब्दुल हमीद आणि प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण, देवीदास नानाजी वाघ, म्हणजे जे 3 आहेत हे मालेगाव शहरातले आहेत हे आरोपी, आणि 2 जे आहेत हे संवदगाव हे जवळच्याच गावातले आहेत.